नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं नवीन दिवसाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि मी मुलांना घेऊन आलेले आहे garden मध्ये खेळायला.
पोरांनो बघा मग. हाय बोल, हाय बोल आमच्या अनु. अरे कसं काय घसरतंय हो?
चाललो आम्ही जंगलात डोंगरावर फिरायला. तुमच्या दाजींना वैताग दिला, दाजी म्हटले जा डोंगरावर, परत येऊच नको.
तुम्हाला कसं समजलं नाही हो? सारखंच घसरतंय ते. तिकडे अडकवायचं.
तर सुट्टीचा दिवस म्हटलं की सकाळपासूनच मुलांचं असतं, मम्मा कुठेतरी बाहेर घेऊन चल. मग रोज रोज प्रत्येक वेळेस सुट्टीच्या दिवशी यांना नेणार तर कुठे? तर म्हटलं चला आता घराच्या बाजूलाच जवळच 1-1.5 किलोमीटर अंतरावर एक छोटंसं garden आहे, सोसायटी आहे, तिथं एक मंदिर पण आहे. तर म्हटलं चला मुलांना तिथं खेळून आणूयात. तर आज झालं असं की आम्हाला तिथं सोडवायला कुणीच घरी नव्हतं, ना तुमचे दाजी, ना माझे भाऊ, ना मैत्रिणीचे मिस्टर. सो आमची पायी दिंडी निघाली. जाता जाता बघा हे रस्त्याने घरं वगैरे कुठं कुठं गेलेत ना लोकं राहायला, डोंगरात घरं केलेत, सगळीकडेच घरं, मंगळावर घर, चंद्रावर घर, डोंगरावर घर, इकडं घर, तिकडं घर, सगळीकडे नुसते घरच घरं. तर हा जो आहे हा डोंगर भाग येतो आणि एकदम डोंगराच्या पायथ्याला एक सोसायटी आहे आणि या सोसायटीमध्ये एक छानसं असं garden आहे, छोटंसंच आहे पण खूप सुंदर आहे. तर आम्ही तिकडेच जात आहोत आज मुलांना घेऊन फिरायला. आणि आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार पण आहे की मी कुठे राहते म्हणून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटतो तो नक्की सांगा. चालत चालत फायनली आम्ही इथं पोहोचलो, पण garden आणखीही पुढं आहे, परंतु थकल्यामुळं मुलं इथं बसले थोडा वेळ. हो, तर हे पहा, हे आहे नेरे दत्तवाडी pune. हे मुळशी तालुक्यात आहे आणि हो, मी पुण्यातच राहते हे आज तुम्हा सर्वांना सांगते.
काय खेळते तू? धुक झुक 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 झुक. ती घसरगुंडी काय? ते डोंगर, काय ती झाडी, काय तो चढ, माझे पाय दुखायला लागले चढून चढून. देवा.
तर हे इथं आम्ही आता garden च्या जवळ आलेलो आहोत. आमचं चालणं हळूहळू, हे पोरांचं पळणं, हे पहा, हे आमच्या अगोदरच तिथं जाऊन पोहोचणार आहेत. काय गप्पा मारत असतील बरं ह्या दोघीजणी मागं, माझ्याविषयी काही बोलत असतील का? अ अ <laughs> तर हे आहे छोटंसं garden. जास्त खेळण्या नाही, मोजक्याच आहेत, पण छान आहे. आजूबाजूला झाडं आहेत, बसण्यासाठी सगळीकडे बाकडं आहेत, मुलांसाठी खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या खेळण्या आहेत. छोटंसं पण छान आहे. घसरगुंडी जे की मुलांच्या खूप आवडीचं आहे ते सगळं. आजूबाजूला भरपूर असे चाफ्याची झाडं आहेत आणि एका साईडला डोंगरच डोंगर आहे. हे पहा, मस्तपैकी छान हे मुलं खेळण्याचा आनंद घेत आहे. मेन म्हणजे यांच्यासाठीच तर इथं येते मी. घरी बसून वैतागता, TV बघता, मम्मीचं डोकं खराब करता, खेळायला जा म्हटलं तरी त्रास देता. garden मध्ये घेऊन आलं की मारा उड्या, खेळा काय खेळायचं, एकदा आठवडाभर परत म्हणायचं नाही. तर हे मस्तपैकी छान खेळू लागले, एन्जॉय करू लागले. मला या garden मधले झोके खूप आवडतात. एका साईडला मस्तपैकी 4 झोके आहेत आणि मस्त प्रिशा आणि प्रिशाची मैत्रीण अनु झोक्याचा आनंद यांनी घेतला. त्यानंतर मी आणि रिषभ मस्तपैकी झोका खेळलो. प्रिशाला आपलं बिचारीला हळूहळू चालू होतं, खेळता येत नाही पण खेळायची हौस. आला चिकू दादा मदतीला.
हळूहळू करा, हळू.
काय बाई हे पोरं कसे खेळत असतील, मी तर एवढंसं झोक्यावर बसले आणि खेळले तर मला चक्करच आली बाबा बाबा बाबा. हे पहा, हे झोके खेळण्या वगैरे आजूबाजूला थोडासा आमच्यासारखे इतर मेंबर पण होते. आणि हे कोपऱ्यात ना हे दोन दादांचं काहीतरी, दोघांच्या हातात काठ्या होत्या आणि काहीतरी ते प्रॅक्टिस करत होते. आता ही घसरगुंडी, एवढी घसरगुंडी खेळले हे पोरं विचारू नका. मी म्हणते ती बिचारी घसरगुंडी घाबरत असेल. हे जेव्हा सगळेच्या सगळे एकत्र तिथं गेले, जोडी जोडीने काय खेळत होते, उड्या मारून काय बसून कसंही होते, धपाधप पडत होते. पण म्हटलं ह्यांना आज मनसोक्त खेळू देत, ह्यांनी आठवडाभर नाव नाही काढलं पाहिजे बाहेर जायचं. हे आमचं कार्टून तर विचारूच नका. हे गेली.
हा बघा, ही अनु, ही स्वरा दीदी. आता प्रिशा बघा, हां, प्रिशाचे नखरे बघा. गेले. <laughs> हिला प्रत्येक गोष्ट दादाची आणि चिकूची बघूनच करायची होती. आता ही का त्यांच्या एवढी का बरं, पण नाही, हिला आगाऊपणा करायचा. इकडं चढ, तिकडं चढ, इकडे लटक, तिकडे लटक. काय आगाऊपणा, काय आगाऊ पोरगी. आता इथं पण हिला चढायचंय. बघा कसं चढतीये. बदमाश आहे, एक नंबरची बदमाश. पडशील ग बाई. ले ले. आता ह्या garden च्या एका बाजूला, अरे पडला चिकू. garden च्या एका बाजूला छोटंसं महादेवाचं मंदिर आहे. खूप सुंदर आहे, खूप छान आहे. महादेवाची पिंड आहे, बाहेर नंदी आहे. छोटंसंच आहे, जास्त मोठं नाही, पण छान आहे. म्हटलं चला आलोच आहेत तर मस्तपैकी आपण देवदर्शन करून घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सर्वांनी दर्शन करून घेतलं. खेळल्यामुळं मुलं भरपूर थकले होते. मीही प्रिशाला बऱ्यापैकी इथून तिथून कडेवर उचलून आणल्यामुळं माझे पण हातपाय दुखत होते. एकदा महादेवाला आशीर्वाद मागितला की बाबा येताना ह्या पोरांना सांभाळले, आता जाताना ह्यांना थोडं शांत राहू दे.
हां, बस बस. नीट नीट.
आणि अशा प्रकारे महादेवाचं दर्शन करून घेतलं. आता घराकडे जायला निघालो, पण आम्हाला पण भूक लागली होती आणि मन म्हणत होतं काहीतरी चटरपटर खाऊन घ्या. तर जाता जाता आम्ही आता शोधत होतो, विचार करत होतो काय खावं काय खावं. माझं तर ठरलेलंच असतं. मुलांची तर एवढी घाई होती, यांचं आधी सुरू झालं होतं मम्मा भूक लागली म्हणून. म्हटलं चला. आणि हे बघा फायनली आम्हाला येताना एक छोटंसं स्टॉल दिसलं, जिथं की भेळ, पाणीपुरी, हे आपले असे स्नॅक्स टाईप पदार्थ होते. आणि मग तिथे आम्ही मस्तपैकी कुणी भेळ खाल्ली, कुणी पाणीपुरी खाल्ली, मस्तपैकी आस्वाद घेतला आणि घरी आलो. तर अशा प्रकारे आमचा रविवार गेला. तुमचा कसा गेला नक्की सांगा. धन्यवाद सर्वांना. Bye bye. काळजी घ्या सर्वांनी, आनंदी राहा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.